पाठीमागे साहेब ककडी लावलेली आहे आपण. इकडं कांदेपात, शेपू, गवारी, मुळा, सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण टाकलेल्या. ही सगळा भाजीपाला बियाणं कृषीकल्याणी बीज भांडार इथून आपण बियाणे आणलेले आहेत सगळे. तर बियाणे एक नंबर आहेत, ओरिजिनल बियाणे आहेत, फसवणूक होत नाही त्यांच्या दुकानात. पाहिजे असेल तर आपण बियाणे तिथनं आणतो सगळे. कारण असं आहे की त्यांनी शेतकरी आहेत पहिले, शेतकऱ्यातून त्यांनी दुकान टाकलेलं आहे, त्यामुळं ती डुप्लिकेट बियाणे विकत नाहीत, फसवणूक करत नाहीत कोणाची. त्यामुळं आम्ही त्यातूनच सगळे बियाणे आणलेले. आणि दुसरी गोष्ट, जे आपल्याला पाहिजे बियाणे ते ओरिजिनल बियाणे आहेत त्यांच्याकडे, फसवणूक नाही, भेसळ नाही त्यांच्या मालात बियाणात. त्यामुळं आपण सगळे बियाणे त्यांच्याकडूनच घेतो. आजपर्यंत जे आमची फसवणूक झाली शेतकऱ्यांची बियाण्यात, कुठल्या औषधात, ती झालेली झाली. तर ही शेतकऱ्यांनी दुकान टाकलेलं आहे, त्यामुळं फसवणूक होत नाही. त्यासाठी आम्ही सगळ्या भाजीपाल्याचे बियाणे किंवा औषधं सगळे त्या दुकानातून आम्ही घेऊन येतो. आम्ही बि बियाणं आणाय टायमिंगला किंवा कुठलीही गोष्ट आणाय टायमिंगला जर दुकान बंद असेल तर फोन केला तर पाच मिनिटात येऊन आम्हाला ते देतात. आणि त्यांचं आमचं जुनं संबंध आहेत. कशासाठी आहेत तर नर्सरी आहे त्यांची पहिली मोठी, त्यामुळं आमचं संबंध चांगलं आहेत घरातलं असल्यासारखं. कधीही फोन केला तर आम्हाला दुकान उघडून ते बियाणे औषधं देऊ शकतात. असं आहे की स- कुठलीही वस्तू घेतली तर भाजीपाला बियाणं ओरिजिनल बियाणं आहे आणि आपल्याकडं वापतं झालेलं सगळं भाजी विकायला चालू आहेत. भाजीपाल्याला त्या मार्केट बी चांगलं आहे, बियाणं चांगलं असल्यामुळं सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्यांच्याकडे. कुठल्याही गोष्टीला फसवणूक नाही त्यांची. कधीही फोन केला तर आपल्याला ते औषध भाजीपाला दुकान उघडून देऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, आजपत्र आमच्या मळ्यात कुठला दुकानदार नाही किंवा कोणीही त्यांच्या कंपनीचा साहेब आलेला नव्हता आमच्याकडे, काय कसं वापरले आमचं बियाणं कसं आहे काय. आजपत्र कोणी हटकत नव्हतं, आम्हाला विचारत पण नव्हतं. बियाणं नेलं की संपला विषय. तर आज पंधरा वीस दिवस झाले आपण बियाणं आणले त्यांच्याकडून, तरी त्यांचे साहेब किंवा कंपनी माणसं आपल्या शेतात येऊन बघून गेले कसं वापरले किंवा भाजीपाला बियाणे ओरिजिनल आहेत का त्यांच्या दुकानात. हे सगळे भाजीपाला बियाणे सगळे ओरिजिनल औषधं सगळं आहे त्यांच्यात. आता इथून पुढं आम्ही जे बियाणे जी घ्यायचे ते सगळे आम्ही कृषीकल्याणी बीज भांडार पंढरपूर नवीन दुकान झालेलं आहे तिथं कुठलंही औषध कुठल्याही भाजीपाल्याचं बियाणं सगळं तिथूनच आम्ही घेणार, आता खरेदी करणार. दुसरी गोष्ट, आता आम्ही औषधं घेतलीत किंवा बि बियाणे घेतलेत, त्याला प्रत्येक औषधावर कुपन बुलट ही बक्षीस आहे, तर कुपन लागलं तर आम्हाला शेतकऱ्यांना घेणं होत नाही, त्यासाठी आम्ही तिथं जाऊन घेतोय प्रत्येक वेळेस. नशीब असेल तर आमचं पाडव्याला बुलेट बी मिळेल, नसेल तर नाही. माझे आता सध्या ज्याला बारा ते तेरा कुपनं तयार झाली त्यांच्याकडे आणि ह्या महिन्यात अजून बी तयार होतील कुपनं तकडे. विश्वास.